नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? ठीक ना? मी आज बनवणार आहे चॉकलेट आईस्क्रीम. चला तर आपण याची रेसिपी बघूया. यासाठी मी घेतलेलं आहे अर्धा लिटर दूध. तर घरी गोकुळची पिशवी आम्ही आणतो, तर गोकुळची पिशवीच मी यामध्ये घेतलेली आहे. यामध्ये पाणी घेतलेलं नाही आहे, हे असंच घ्यायचं आहे आपल्याला दूध आणि तापवलेलं देखील नाही आहे. चला तर आपण चॉकलेट आईस्क्रीम बनवण्याची तयारी करूया. आता यातील 2 वाटी असं दूध मी बाजूला काढून घेणार आहे. हे बघा, आता बाजूला काढलेल्या दुधामध्ये आपल्याला 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. हा एक आणि हा एक, असे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता याचमध्ये आपल्याला 2 चमचे मिल्क पावडर घ्यायची आहे. तर ही एक आणि ही एक, तर 2 चमचे मी मिल्क पावडर घेतलेलं आहे. आता हे साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. या पद्धतीनं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे छान मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे GMC powder. तर माझ्याकडे GMC powder नसून GMC flakes आहे, तेच मी यामध्ये घालणार आहे 2 चमचे. तर ही 1 चमचा आणि ही 2 चमचा मी GMC flakes घातलेले आहेत. आता यामध्ये घालूया CMC powder. 1/4 teaspoon असं घ्यायचं आहे याचं प्रमाण. आता यामध्ये आपल्याला 1.5 चमचा कोको पावडर घ्यायची आहे. तर ही 1 चमचा आणि ही अर्धा चमचा, असे मी 1.5 चमचा कोको पावडर घेतलेली आहे. आता हे साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, चमच्यानं मी असं फेटून घेणार आहे. आणि गुठळ्या देखील फोडून घेणार आहे. आता यामध्ये घ्यायचे आहे 5 चमचे साखर. तर साखर घेऊया, ही 1, ही 2, ही 3 ही 4 आणि ही 5. तर 5 चमचे मी साखर घेतलेली आहे. ही छान मेल्ट करून घेऊया आणि जरी मेल्ट झाली नाही तरी ती दुधामध्ये छान मेल्ट होते. तर असं आपण एकत्र करून घेऊया. आता चॉकलेट आईस्क्रीम बनवायचं झालं तर चॉकलेट हे आलंच. तर मी चॉकलेट घेतलेलं आहे, हे बघा, डार्क कंपाऊंड चॉकलेट मी घेतलेलं आहे. तर हे 400 ग्रॅमचं पाकिट आहे, तर मी ह्यामधलं 100 ग्रॅम घेणार आहे. हे बघा, यामध्ये 4 बार येतात, त्यापैकी मी 1 बार ह्यासाठी घेणार आहे. आता हा चॉकलेट बार आपल्याला फोडून घ्यायचा आहे, म्हणजे कसं आहे दुधात आपल्याला छान मेल्ट करता येईल. तर तुम्ही बघू शकताय मी चॉकलेट बारचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर हे आता दुधामध्ये घालूया आणि दूध हे आपण गॅसवर ठेवून घेऊया. गॅस ऑन करूया. आता चॉकलेट आपण मेल्ट करून घेऊया. पण चॉकलेट मेल्ट करताना गॅस खूप मोठा करायचा नाही आहे, तर मीडियम गॅसवरच आपल्याला हे चॉकलेट वितळवून घ्यायचं आहे. मोठा केल्यानं काय होतं आहे की चॉकलेट खाली लागू शकतं आहे, म्हणजेच करपू शकतं आहे. यासाठी आपल्याला मीडियम फ्लेमवरच हे चॉकलेट विरघळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय चॉकलेट छान मेल्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण बनवलेलं जे दूध आहे ते घालूया. यामध्ये आपण साहित्य घातलेलं आहे, हे दूध आपण यामध्ये घालायचं आहे. आता दूध हे कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे, यामुळे साहित्य खाली चिकटणार नाही आणि भांड्याला लागणार देखील नाही. यासाठी आपल्याला असं पूर्णपणे साहित्य असं मिक्स करत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे. तुम्ही बघू शकताय हे बॅटर आता घट्ट झालेलं आहे, हे बघा. आणि हे बघा पळीला देखील लागलेलं आहे. आता गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकताय याला आता छान दाटपणा आलेला आहे. आता भांडे खाली उतरून घेऊया. आता हे थंड होण्यासाठी ठेवूया. तुम्ही बघू शकताय हे आता छान थंड झालेलं आहे. आता हे चॉकलेट आईस्क्रीम बेस आपण गाळून घेऊया, म्हणजे यामध्ये जे कण असतील ते देखील गाळून घेता येईल व्यवस्थित.
जेणेकरून या ज्या गुठळ्या तयार झालेल्या आहेत ते फोडून घेता येतात. बॅटर आपण आता काढून घेऊया. तुम्ही बघू शकता हे बॅटर आता आपण गाळून घेतलेलं आहे. आता हे तुम्ही ज्या मोल्डमध्ये घालणार आहे किंवा डब्यामध्ये घालणार आहे त्यामध्ये हे घालून घ्यायचं आहे. आता हा डबा आपण डीप फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे 4 ते 5 तास. तर तुम्ही बघू शकताय 5 तास झालेले आहेत आणि हा मी डबा आता बाहेर काढून घेतलेला आहे. आईस्क्रीम छान सेट झालेला आहे, हे बघा. आता हे आपल्याला आईस्क्रीम काढून छान फेटून घ्यायचं आहे. आता हे आईस्क्रीम मी बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि बीटरने छान फेटून घेणार आहे. तर हे बघा, थोडा ऑन ऑफ करून आपल्याला हे आईस्क्रीमचं हे बघा आईस्क्रीम तयार करून घ्यायचं आहे. तर आईस्क्रीम आपल्याला असं छान स्मूथ बनवून घ्यायचं आहे. हे बघा, आईस्क्रीम डीप फ्रीजला ठेवलं होतं तोच डबा मी घेतलेला आहे आणि त्याच डब्यात मी एकदा हे मिश्रण काढणार आहे. हे बघा, छान स्मूथ झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता याच बाउलमध्ये मी व्हिप क्रीम घेणार आहे. तर हे बघा, मी व्हिप क्रीम 250 mlच्या कपमध्ये घेतलेली आहे. ही वितळून निम्मे होते, कपाच्या निम्मे होते, तर इतकी मी व्हिप क्रीम घेतलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. तुमच्याकडे दुधावरील शाई असेल ती देखील घालू शकताय. तुमच्याकडे व्हिप क्रीम देखील ब्लेंडरने छान फेटून घेऊया. हे छान तयार झालेलं आहे. हे बघा, छान अशी व्हिप क्रीम तयार झालेली आहे. आता यामध्ये पुन्हा एकदा आईस्क्रीम जे आपण बनवलेलं आहे ते यामध्ये घालूया. हे यामध्ये मिक्स करूया. तर हे फेटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मी इथं घेतलेला अर्धा टीस्पून व्हॅनिला इसेन्स हा घालूया. छान फेटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आईस्क्रीम आपण छान एकत्र करून घेतलेला आहे, छान असं फेटून घेतलेलं आहे. डब्यामध्ये सेट करून ठेवूया. तर हे बॅटर आता आपण डब्यामध्ये घालूया. हे मस्त स्मूथ असं आईस्क्रीम होणार आहे, तुम्ही बघू शकता. चॉकलेटचा जो बार आहे तो आपण खिसून घेऊया. तर हा मी फ्रीजमध्ये ठेवला होता. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे काय होतं, खिसायला छान येते. छान असं आईस्क्रीमवर हे चॉकलेट खिसता येते. बघू शकता छान असं आईस्क्रीम सेट झालेलं आहे. तर याला झाकण लावूया. तर आईस्क्रीमचं बॅटर आपल्याला 8 तास किंवा वेळ असेल तर तुम्ही रात्रभर देखील फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. डीप फ्रीजमध्ये हे ठेवून द्यायचं आहे. चला तर आपण हा डीप फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आईस्क्रीम आता छान सेट झाला असणार आहे, कारण मी 10 तास ठेवला होता डीप फ्रीजरमध्ये. आता हा डबा काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता छान असा चॉकलेट आईस्क्रीम तयार आहे. हे बघा, तर हे आईस्क्रीम याला लागल्यामुळे ह्या भाग निघालेला आहे. तुम्ही बघू शकता छान असा आईस्क्रीम तयार झालेला आहे. काढून घेऊया. हे बघा, हे बघा मस्त असं स्ट्रक्चर आलेलं आहे याला आणि तुम्ही बघू शकता. हे बघा, याच्यात अजिबात आईस क्रिस्टल जमा झालेले नाही आहे. तर ह्या पद्धतीने आईस्क्रीम तयार करायचं आहे. हे बघा, काढताना असं काढून घ्यायचं आहे. तर हे बघा छान असं आईस्क्रीम तयार आहे. तर आपण ह्याच्या हे बघा 1 लिटरच्या प्रमाणात हा आईस्क्रीम तयार होतो. असे छान गोल्डन बॉल मी ह्याच्यावर घालणार आहे. ते तुम्हाला बाजारात सहजच उपलब्ध होतात, सहजच मिळतात.
तर तुम्ही बघू शकता छान असं आईस्क्रीम तयार आहे. बघू शकता छान असं चॉकलेट आईस्क्रीम तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो सबस्क्राईब देखील करा. हां, तर पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीज घेऊन. हे बघा, सहजच कट होते, छान असं आईस्क्रीम तयार आहे. हे बघा.